बघा, आज बनवल्या आहे डाळ चकोल्या. हे बघा, कशा बनवल्या तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you. तर आज बनवले आहे आम्ही डाळ चकोल्या. चकोल्यासाठी आपण पीठ मळूया. त्यासाठी घेतले एक वाटी गव्हाचं पीठ. त्यात टाकूया आपण आता मीठ. मीठ टाकूया चवीप्रमाणे. त्यात टाकूया आता थोडी हळद, थोडी हळद टाकूया, अर्धा चम्मच किंवा छोटा एक चम्मच मिरची पावडर. त्यात टाकूया थोडा ओवा, क्रश करून घेऊया. त्यात टाकूया कसुरी मेथी आणि कोथिंबीर बारीक कट केली आहे, कोथिंबीर टाकूया. आणि यात टाकूया आपण थोडं तेल. आधी छान मिक्स करून घेऊया. आणि थोडं पाणी, थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. जसं आपण पोळीला पी पोळ्यांना पीठ मळतो त्याच प्रकारे पीठ मळून घेऊया.
झालं आहे आपलं पीठ मळून. हे बघा, आता याला झाकून ठेवूया. आता वरण बनवण्यासाठी अर्धी वाटीच्या जवळपास तुरीची डाळ घेतली आहे. त्यात टाकूया आपण दोन ते तीन छोटे चम्मच हरभऱ्याची डाळ आणि स्वच्छ धुवून घेऊया. आणि कुकरमध्ये छान मऊ शिजवून घेऊया. हे बघा, फोडणीसाठी आता लसूणच्या तीन पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत, थोडं अद्रक घेतलं आहे, एक हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही जास्त पण घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्यामध्ये आपण ह्या कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या कोवळ्या काड्या आहेत त्या आपण त्यामध्ये वाटूया. छान छान जाडसर कुटून घेऊया. वरणाला फोडणी देऊया. आता तेल छान गरम झालं आहे. आधी टाकूया आपण मोहरी, मग टाकूया जिरे, आता टाकूया कांदे, नंतर टाकूया कढीपत्ता, यात टाकूया आपण हिंग. आणि यामध्ये जे वाटण आपण वाटलं आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या काड्या त्या आपण टाकूया फोडणीमध्ये. आता यात टाकूया आपण मीठ.
आधी आपण पिठामध्ये मीठ टाकलंच आहे भरपूर. नंतर यात टाकूया हळद, हळद टाकूया. आपल्या आवडीप्रमाणे मिरची पावडर, मी दोन चम्मच ते अडीच चम्मच मिरची पावडर टाकला आहे. नंतर टाकूया एक चम्मच धने पावडर, नंतर यात टाकूया टमाटर. गॅस कमी करूया. टमाटर छान शिजले आहेत आपले. आता यात टाक यात थोडासा लिंबू पिळूया. तुरीची डाळ असली किंवा हरभऱ्याची तर काहींना गॅसेसचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे लिंबू पिळूया आपण. नंतर यात टाकूया आपण गरम मसाला, हा कांदा मसाला. आता यामध्ये जी आपली डाळ शिजली आहे ती टाकूया. ही थोडी डाळ काढून ठेवली आहे आणि जास्तच घट्ट झाली आहे. आता यामध्ये टाकूया आपण पाणी.
आपल्या चकोल्या शिजण्यासाठी पाणी भरपूर घ्यायचं. आता छान वरणाला उकळी येऊ देऊया. कोथिंबीर टाकूया. आता छान वरणाला उकळी येऊ देऊया. तोपर्यंत आपण चकोल्या लाटून घेऊया. आता वरण उकळेपर्यंत आपण चकोल्या लाटून घेऊया. तुम्ही तेल लावून पण लाटू शकता किंवा हे कोरडं पीठ लावून पण आपण लाटू शकतो. पातळ अशी पोळी लाटून घेऊ. हे बघा, अशी पातळ लाटूया.
आता याला आपण पाहिजे तसं कट करू शकतो. चकोल्या म्हटलं की चौकोनी चौकोनी पण करू शकतो किंवा गोल पण करू शकतो किंवा दुसरा पण आकार देऊ शकतो आपण छान. तर आपण यावेळेस बारीक करूया, बारीक छान, मोठ्या न करता छोटे छोटे चौकोन करूया. आणि आपण छोटे चौकोन न करता आपण लांबट चौकोन करूया थोडे. हे बघा या प्रकारे असे आयताकृती टाईप. हे बघा, म्हणजे असे लांबट करूया, असे लांबट पातळच आहे, असे लांबट करूया आपण. वरणाला छान उकळी आली आहे. अशा प्रकारे आपण या तिन्ही पण पोळ्या लाटून घेऊया. दुसरी पण पोळी लाटून झाली आहे. आपले उभे काप झाले आहे कट मारून. आता असं पोळीपाटाला फिरून घेऊया. आधी सेंटरमध्ये असं करूया, कट करूया, नंतर एक या साईडला एक कट करूया आणि या साईडला एक कट करूया, अशा प्रकारे. हे बघा, आता वरणाला उकळी आली आहे छान. हा त्यामध्ये आपण सोडूया. हे बघा, दूर दूर सोडूया असं, जेणेकरून चिकटणार नाही एकमेकाला. गॅस फुल करूया.
आपण पिठामध्ये कोथिंबीर टाकल्यामुळे खूप छान चव येणार आहे. हे बघा किती छान. मध्ये मध्ये असं छान हलवूया. मेथी आणि कोथिंबीर यामुळे खूपच छान चव येणार आहे. अशा प्रकारे हे बाकीचे सर्व आपण टाकूया. सर्व चकोल्या लाटून झाल्या आहे आपल्या. हे बघा, पातळ पातळ लांब आकाराच्या. आता छान याला शिजू देऊया. चकोल्या आपल्या शिजेपर्यंत झाकण ठेवूया. आता अर्धवट ओपन ठेवू थोडं. गॅस थोडा कमी करूया आणि दहा मिनटं छान शिजू देऊया. चला चेक करूया आपण शिजले की नाही म्हणून. हे बघा छान शिजले आहेत आपले चकोल्या पूर्ण. चला आता झाकण ठेवूया आणि गॅस बंद करूया.